काय करतो तू? काय करतो? काय करतो? ए टकलू, ए बंतू, बंतू, काय करतो तू? बाहेर या, बाहेर या, चला बाहेर या, ये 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 ना बंटू, बाहेर ये ये. काय लिहितो तू तिथं? काय लिहितो? चला बाहेर या, बाहेर या, बाहेर खेळ, चल चला बाहेर खेळा, बंद करा कपाट, चला चला या बाहेर. ये बाहेर ये, चल ए ये बाहेर ये, चल.